नमस्कार. मला आवडलेली मराठीतील कविता मृदुल अभिमान, डॉक्टर प्राध्यापक ज्ञानराज काशिनाथ गायकवाड Rajvansh यांची गीत गुंजन या पुस्तकातून घेतलेली आहे. अतिशय मानवी भावनाशी निगडीत असलेली कविता ही. अभिमान, मान आणि जगातलं वातावरण, तुमच्या जवळ आसपास असलेली लोकं तुमचा कसा उपयोग करतात, स्वार्थातला कसा फेकून देतात आणि आपल्याला कसं जगावं लागतं त्यातनं. तर हे अतिशय मार्मिक आणि माझ्या जवळची कविता, मनाला भिडणारी हृदयस्पर्शी कविता. तुम्हाला खरं सांगू का, या कवितेतनं अनेक बोध घेण्यासारखे आहेत. माझी विनंती आहे की तुम्ही एकदा जरूर ही कविता पूर्ण ऐकावी आणि त्याच्यावरती विचारमंथन करावं. अशी कविता तर मी आपल्याकडं समोर वाचून दाखवतो. गीत गुंजन या काव्यसंग्रहातली ही कविता मृदुल अभिमान. मिरवीत ओघी माझे मीपण, मिरवीत ओघी माझे मीपण, करावयाचे नच प्रदर्शन. मिरवीत ओघी माझे मीपण, करावयाचे नच प्रदर्शन. होऊनिया घायाळ मला, होऊनिया घायाळ मला, तडफडावे लागेल मला, अपमानाच्या जखमा घेऊन, मिरवीत ओघी माझे मीपण. अपेक्षांची बाग फुललेली, अपेक्षांची बाग फुललेली, दिसेल सारी उजाडलेली. अपेक्षांची बाग फुललेली, दिसेल सारी उजाडलेली. डंखेल मनी दशा दीन, डंखेल मनी दशा दीन, मिरवीत ओघी माझे मीपण. कधी जग, कधी जग मिरवील वरवर, महत्वाचा पॉईंट हा. कधी जग मिरवील वरवर, घेऊन माझे मी पण डोईवर. कधी जग मिरवील वरवर, माझे मी पण घेऊन डोईवर. स्वार्थ साधता फेकील झटकन, स्वार्थ साधता फेकील झटकन, मिरवीत ओघी माझे मी पण. कवी पुढं फार छान म्हणतोय, नको अहमन्य डोलारा, नको अहमन्य डोलारा, पोकळ फसवा हा पसारा. नको अहमन्य हा डोलारा, पोकळ फसवा हा पसारा. लीनतेचे लेणे पावन, लीनतेचे लेणे पावन, मिरवीत ओघी माझे मीपण.
पुढचा महत्त्वाचा पॅरेग्राफ आहे. वाढो अखंड ईश्वरवरी, वाढो अखंड यशवरवरी, ना चढो नशा तयाची परी. वाढो अखंड यशवरवरी, ना चढो नशा तयाची परी. शोभेल रे मृदुलाभिमान, शोभेल रे मृदुलाभिमान, मिरवीत उगी माझे मीपण, करावयाचे नच प्रदर्शन. मिरवीत उगी माझे मीपण, करावयाचे नच प्रदर्शन. खूप सुंदर कविता गीत गुंजन या काव्यसंग्रहातलं. आपल्याला आवडल्याची आशा करतो. धन्यवाद.